छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील प्रभा मंगलम येथे भाऊबीजेचा सोहळा साडी चोळी आणि पुरणपोळी बहिणीचा सत्कार करून करण्यात आलाय. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बहिणीचा सन्मान, बहिणीचे काम करणे हीच माझी इच्छा असून ती मी करतच राहील. बहीण भावाचं नातं मी जपत राहील आणि सेवा करतच राहील, ही माझी इच्छा आहे. यावेळी मान्यवर बळवंत वानखडे खासदार साहेब हे काम मान्यवरांनी गौरव करत खासदार साहेबांची सन्मान स्तुती केली. असेच त्यांच्या हातातून कार्य घडो ही अपेक्षा देखील व्यक्त केली. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे, गणेश देशमुख, खंडेलवाल जेवण, किस्मतभाई, नितेश वानखडे, प्रदीप येवले, रमेश सावळे, प्रमोदभाऊ दाळू, प्रेम बोके, जाहीरभाई शिंगणेताई, स्मिता लहाणे, कैलासभाऊ शिरसाट, सुरेंद्र वानखडे, मनोजभाऊ पंच, अंकुश इंगळे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका मान्यवर उपस्थित होते.
ते सर्व त्या बहिणीनं केलं. म्हणून जीवनात एक बहीण त्याला एक अतिशय अनन्यसाधारण महत्व आहे आणि ते मी देतो. मी त्यांचा जो उल्लेख केला तो आपल्या सगळ्या जिल्ह्यांना माहीत आहे. एक वाघिणीसारखी ती माझ्या पाठीशी राहिली आणि संपूर्ण साथ एका बहिणीनं दिली. आपण सुद्धा माझ्या पाठीशी राहावं एवढीच पुन्हा विनंती करतो. आता भाऊबीजेचा जास्त टेन्शन नसते, नितेश आहे, नितेश आहे, तो करते सगळं. आणि दरवाजात वाट पाहत बसत होतो, गेटवर थांबत होतो. ते आता काही असं वाटते आता हे पोरं आहेत, त्याच्यात मी आत्या ते पाहत बसते. आता आपण पाहुण्यासारखं जावं म्हणून मी आजही सुद्धा पाहुण्यासारखं आलो. तुमचे हे प्रफुल्लित चेहरे, तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच एका कुटुंबात आपण आलो, घर घरी आलो, आपल्या भावाकडे आलो. आज दिवसभर आपला आनंद आहे. मी नेहमी म्हणत असतो की तुम्ही उशिरा येता, कारण मी वाट पाहत बसत असतो. मग मी वाट पाहत असताना मग तुम्ही जर उशीर आला तर मग मला असं वाटतं की हे उशीर करतात, मग जेवायला उशीर होईल, जेवायला उशीर झाल्यानंतर घरी परत जाण्यासाठी उशीर होईल. पण मागं कोणीतरी भगिनीने म्हटलं की भाऊ आम्ही आज माहेरी आलो, आमच्या मतानं येऊ, आमच्या मतानं जाऊ, कधी यायचं आणि कधी जेवण कधी कधी जायचं. म्हणून आता ते बंधन कधीच राहणार नाही. फक्त याच्या वेळेस मोठे थोडं असं वाटतं की तुम्ही जर लवकर आल्या तर लवकर होऊन सगळं आपलं जेवण वगैरे सगळं आटपून तुम्ही लवकर घरी जासाल. पण त्यात तुमचा जर आनंद नसेल तर म्हणून तुम्ही कितीही वाजता आल्या तरी काही हरकत नाही. असं पुन्हा त्या भाऊबीजेच्या निमित्तानं आपल्या सगळ्या भगिनींना मी शुभेच्छा देतो आणि असंच हे नातं अविरत राहावं अशी पुन्हा इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.